नांदेड महापालिकेच्या सर्वसामान्यांच्या वापराच्या जागा अशोक चव्हाण यांनी बीओटी नावाखाली बिल्डरांना विकल्या असं थेट नाव घेऊन आरोप आमदार हेमंत पाटील यांनी केला जुन्या मुंढ्यातील बिंदू मंगल कार्यालयाची जागा चुंगी नाक्याची जागा महात्मा फुले मार्केटची जागा वजीराबाद येथील तरोडेकर भाजी मार्केटची जागा या आणि इतर जागांची उदाहरणे हेमंत पाटील यांनी दिली हा मोठा घोटाळा असून याबाबत येणाऱ्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार असल्याचे हेमंत पाटील यांनी सांगितले जागा देण्यासाठी चुकीच्या पद्धतीने मंजुरी त्या, -त्या आयुक्तांना सोडणार नसल्याचा इशाराही हेमंत पाटील यांनी दिला नाही नाही याच्यावरती माझी गंभीर प्रतिक्रिया पहिल्यापासूनच आहे नांदेड शहरामधलं जिल्हा परिषदेचं कुस्त्याचं मैदान असेल तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स झालेला आहे जिथे गोरगरीब माणसं भाजी विकायला बसायचे अशा महात्मा फुले मार्केटला तिथले भाजी विक्रेते पूर्ण नामशेष करून तिथं सगळे स्व सो, मोठमोठाले सोन्याची दुकानं हिर्याची दुकानं तिथं आलेली आहेत ते भाजीपालावाले रस्त्यावर आलेले आहेत आणि त्याच्यामुळं चालायला अवघड झाले कलामंदिर गेल्या साठ वर्षापासनं मोठे मोठे बालगंधर्वापासनं तर सगळी मोठी नाटक करणारी मंडळी तिथं येऊन गेली ते संपून टाकण्यात दा आलेलं आहे तरुडेकरांच्या नावाने असलेलं माझी खासदारांच्या नावाने तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं बिंदू माधव मंगलकऱ्याला आता जे आहे आता यांना जे आहे जनता मार्केटचे गोरगरीबाचं आहे शिवाजीनगरचं ते पूर्णपणे बी ओ टीवर काढून त्याच्यातनं पाच सहाशे कोटी रुपये त्याच्यातनं कमवायचे आहेत आमच्या तरुण नाक्याला मोठा एक भूखंड जिल्हा परिषदचा होता तिथं ऑलरेडी अनाधिकृत एक बिल्डिंग ॲडजस्टमेंट करून बांधण्यात आलेली आहे आणि आता तो तीन एकरचा तोही भूखंड वळखवायचा आहे जिल्हा परिषदची जी इमारत आहे ती बी ओ टीवर द्यायची आहे कोर्ट कवठ्याला नेलेला आहे त्या कोर्टाची इमारत हो त्याच्या पाठीमागचं जी काय मुलींची शाळा आहे तिथंही बीओ टी करायची आणि मल्टीपर्पजसारखी शंभर वर्ष जुनी शाळा ती शाळासुद्धा जिल्हा परिषदची महानगरपालिकेकडे हँडओव्हर केलेली आहे तर सत्तेच्या माध्यमातनं या जागा ज्या आहेत ह्या आपल्या ताब्यात असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ताब्यामध्ये घ्यायच्या आणि बी ओ टीवर करून कागदात बसून जे काही आयुक्त असतील त्यांना सगळ्यांना मॅनेज करून मोठ्या प्रमाणामध्ये पैसा कमवायचा हे सूत्र या लोकांचं आहे आणि दुर्दैवानं नांदेडकर जनतेला कधी या संदर्भामध्ये जाग येईल मला माहीत नाही परंतु गेल्या अनेक वर्षापासून या संदर्भामध्ये आम्ही लढत आहोत नांदेडमधल्या सार्वजनिक वापराच्या जागा लोकांना विकायच्या आणि आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांवर परत आरक्षणं टाकायचे परत त्यांच्या जामीन घ्यायच्या आता कवठा परिसरातली आसर्जन आसदवन जवळपास चाळीस एकर जमीन गोरगरिबांची मातीमोल भावाने घेतली तर तिथं कोर्ट उभं केलं आपलं इथं जे कोर्ट आहे हे एकदम प्राईम आहे तर त्यातनं शेकडो कोटी रुपये कमवायचे हा जर घोटाळा खरंच चौकशी केली तर हा फार मोठा घोटाळा आहे परंतु नेमकी चौकशी लागली की सत्तेमध्ये येऊन बसायचं हे इथलं राजकारण्यांचं सूत्र आहे आणि त्यामुळं आता ते देवत जाणे की हे कधी चौकशा होतील आणि कधी सत्य बाहेर येईल परंतु जनतेचं जे कोर्ट आहे ते कोर्ट सगळ्यात मोठं आहे या कोर्टामध्ये आम्ही जाऊ आणि जनतेच्या समोर आणून देऊ अशा पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या सार्वजनिक हिताच्या जागा काही माहेश्वरी आणि कोणतरी बिल्डर येतात आणि अशा पद्धतीनं ते जागा घेतात शेकडो कोटी रुपये कमवतात भाजीपालेवाले असतील हॉकर्स असतील रस्त्यावर काम करणारे लोक असतील हे पहिलेपासून विस्थापित गरीब आहेत आणि या गरिबांना रस्त्यावरच परत आपण सोडताय ही पद्धत अत्यंत वाईट आहे या संदर्भामध्ये कधीच आम्ही शांत बसणार नाही या येत्या निवडणुकीमध्ये हा प्रश्न आहेच परंतु रस्त्यावर उतरून याच्या संदर्भामध्ये लढा दिला जातो सूत्र नाही नाही याच्यात सूत्र माहित आहेत ना नहीं नहीं या नांदेड जिल्ह्याचं राजकारण जे आहे ते गेल्या बहात्तर वर्षापासून मान्य चव्हाण परिवाराकडेच आहेत आणि तेच करते धरते त्याच्यात काय भिण्याचं किंवा लाजण्याचं किंवा समजून सांगण्याचं काय हातच्या काकणाला आरसा कशाला या महानगरपालिकेतल्या जागा ज्या आहेत कोणी टेंडर काढायचे काय टेंडर ज्याच्या नगरपालिकेत एकच नगरसेवक आहे तो थोडी काढू शकतो त्याची सत्ता आहे तोच टेंडर काढतो ना भाऊ येणाऱ्या अधिवेशनामध्ये निश्चित हा प्रश्न उचलला जाईल ज्या ज्या महानगरपालिका आयुक्तांनी कागदांमध्ये खाडाखोड केलेली आहे नियम पालन केलेलं नाही निश्चित त्या त्या आयुक्तांची चौकशी लावण्यात येईल त्यांना घरी पाठवण्यात येईल दरम्यान आमदार हेमंत पाटील यांनी थेट नाव घेऊन गंभीर आरोप केला असताना अशोक चव्हाण यांनी मात्र प्रतिक्रिया देण्यास नकार दिला चव्हाण यांच्यातर्फे माजी आमदार अमर राजूरकर यांनी स्वतः प्रतिक्रिया रेकॉर्ड करून माध्यमांना पुरवली त्यातही आमदार हेमंत पाटील यांच्या आरोपांना उत्तर न देता त्यांनी संयम बाळगावा अशी विनंती राजूरकर यांनी केली महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना गट आणि राष्ट्रवादीच्या अजित पवारांची महाराष्ट्रामध्ये युतीची सत्ता आहे असं असताना काही लोक जर चुकीचे विधानं करत असतील तर त्यांनी त्या नेत्यांनी संयम बाळगला पाहिजे अशी विनंती आहे गेल्या मागील काही दिवसापासून शिवसेनेचे परिषदेचे आमदार हेमंत पाटील हे अशोक चव्हाणांबद्दल चुकीचे लोकांमध्ये गैरसमज पसरणारे विधानं करत आहेत त्यामुळं आपल्या सर्व युतीच्या नेत्यांची प्रतिमा मलिन होणार आहे मला एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी सामंजस्य भूमिका घ्यावी व या सर्व गोष्टी टाळाव्यात अशी माझी त्यांना विनंती आहे